शेतकरी बंधूंनो नमस्कार. शेतकरी बंधूंनो, आजच्या आपल्या माझं घर माझं शेत या कार्यक्रमामध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. शेतकरी बंधूंनो, आजचा आपला जो विषय आहे तो थोडा वेगळा आहे नेहमीपेक्षा. तुम्हाला माहितीच असेल की हल्लीच्या काळामध्ये गोदाम उभारणीचं जे महत्त्व आहे ते खूप वाढलेलं आहे. याच्यासाठीची गोदाम पावती योजनाही आहे. आपण ह्या कार्यक्रमामध्ये वैज्ञानिक पद्धतीने धान्य साठवणूक कशी करावी, त्याची सद्यस्थिती काय आहे, तसंच देशाच्या प्रगतीमध्ये धान्य साठवणूक हे किती महत्त्वाचं आहे, तसंच गोदाम उभारणीचं महत्त्व आणि गोदाम पावती योजना या विषयांवर भर देणार आहोत. आज तज्ज्ञ म्हणून आपल्या स्टुडिओमध्ये उपस्थित आहेत प्रशांत चासकर सर. सर आहेत शेतमाल तारण व्यवस्थापन सेवा तज्ज्ञ, महाराष्ट्र सहकार विकास महामंडळ, साखर संकुल, पुणे येथे. तर सर, सर्वप्रथम तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या स्टुडिओमध्ये.
धन्यवाद साहेब.
आपण नेहमी म्हणतो की धान्य साठवणूक जी आहे ती खूप महत्त्वाची झालेली आहे मागच्या काही वर्षांपासून, कारण जे काही धान्य वाया जात आहे त्याचं प्रमाणही खूप वाढतं आहे. हे जे देशाच्या प्रगतीत धान्य साठवणुकीचं जे काही महत्त्व आहे ते आम्हाला थोडं सुरुवातीला उलगडून सांगा.
पहिल्यांदा मी आपले आभार मानतो की खूप चांगला विषय आपण आजच्या या चर्चासत्रात घेतला आहे. थोडक्यात मी सर्व विषयांवर फोकस देईल. तर धान्याचं जे महत्त्व आहे साठवणुकीचं हे पारंपरिक काळापासून चालत आलेलं आहे. म्हणजे आपले काही साठवणुकीचे आपले स्टोरेजेस आहेत किंवा प्रकार आहेत, त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, एक तर पारंपरिक आणि एक मॉडर्न.
बरोबर. पर्याय. बरोबर.
तर पारंपरिक प्रकारांनंतर आता मॉडर्न टेक्निकला महत्त्व आलेलं आहे. आणि जर देशाची इकॉनॉमी आपली बघितली तर साधारण 5 ट्रिलियनच्या लेवलला आपल्याला पोहोचवायचं आहे किंवा आपण पोहोचणार आहोत 2030पर्यंत किंवा 27पर्यंत जे प्रयत्न सुरू आहेत, तर त्याच्यामध्ये ॲग्रिकल्चरचा GDP आणि त्याचं पार्टिसिपेशन हे अत्यंत महत्त्वाचं राहणार आहे. तर त्या केसमध्ये जर आपण मागचा आपला इतिहास बघितला किंवा आता सध्याची आपल्या ॲग्रिकल्चरमधली वाढ बघितली तर साधारण 356.96 एवढं दशलक्ष मेट्रिक टनाचं सध्या धान्याचं उत्पादन होतं आहे, की जे 5 वर्षापूर्वी 321-22 होतं.
अच्छा. वा. वा, प्रचंड वाढ आहे.
म्हणजे कंटिन्यू 6.5% हा दर वाढत चाललेला आहे. आता धान्य तर उत्पादन वाढते, हरितक्रांतीनंतर याच्यामध्ये बरेचसे बदल झाले आणि बरेचसे टेक्निक्स आल्या. गेल्या 5, 6, 10 वर्षातला जो फरक आपण पाहतोय की त्या डिजिटायझेशनमुळे सुद्धा खूप मोठा फरक पडलेला आहे. तर हे सगळं डेव्हलपमेंट जरी असली तरी दुसऱ्या बाजूला एक विदारक स्थिती आपल्यासमोर दिसतीये की साधारण जो ग्लोबल हंगर इंडेक्स असतो, जागतिक भूक निर्देशांक, तो साधारण जर पाहिला तर 126 देशांमध्ये ह्याचा सर्वे होतो दरवर्षी.
अच्छा.
त्याच्यापैकी 111 नंबरला आपण सध्या आहोत.
अच्छा.
म्हणजे एवढी विदारक परिस्थिती. जरी एका बाजूला प्रोडक्शन वाढते पण दुसऱ्या बाजूला तेवढंच ग्लोबल हंगर इंडेक्स म्हणजे उपासमार.
हो.
उपासमार हा खूप मोठा विषय आहे. साधारण सद्यस्थितीमध्ये 57.72 लाख मुलं बाधित आहेत आणि त्यातले जर मरणाचं प्रमाण वगैरे बघितलं तर 7-8 लाख मुलं दरवर्षी त्याच्यामध्ये मरत आहेत.
अच्छा. बाप.
फक्त ते असं आपण ज्या एरियात राहतो ते तिथे दिसत नाही. हे सगळं अशा एरियात आहे की जिथे आदिवासी क्षेत्र आहे किंवा ज्या ठिकाणी डेव्हलपमेंट झालेलं नाही वगैरे वगैरे. त्यामुळे एका बाजूला खूप सारं धान्य आहे आणि दुसऱ्या बाजूला आपल्याकडे ही उपासमार सुद्धा दिसते.
बरोबर.
आणि आपण एवढं 5 ट्रिलियन इकॉनॉमी तिसऱ्या नंबरला येणार आहोत तर साधारण पूर्ण जर कॅल्क्युलेशन्स केलं तर एका बाजूला खूप सारं धान्य आणि दुसऱ्या बाजूला उपासमार, हे कुठेतरी अपोजिट दिसतंय सगळं.
बरोबर.
तर साधारण 4 ते 8% लॉसेस हे धान्याचे होत आहेत आणि 5 ते 15% हे F&B म्हणजे फळं आणि भाजीपाल्यांचे होत आहेत.
अच्छा.
आणि ह्याचं जर कॅल्क्युलेशन बघितलं तर 90,000 मेट्रिक टनाचं हे दरवर्षी लॉस होतोय. 1.5 लाख कोटीचं आपल्याला हे सगळं व्हॅल्युएशन आहे, तर ते वायाला जाते. म्हणजे एका देशाची इकॉनॉमीच असल्यासारखं आहे. तर सांगायचा मुद्दा, साठवणुकीचं महत्त्व का आहे, तर वर्षभरासाठी अन्नधान्याची तरतूद जी अन्न सुरक्षा आपल्याला अबाधित राहणं गरजेचं आहे.
बरोबर.
दुसरी गोष्ट, मोठ्या प्रमाणात प्रक्रिया करण्याची तरतूद धान्य साठवल्यामुळे करता येते. त्यानंतर किंमत नियंत्रण आणि नियमन हा पण अत्यंत महत्त्वाचा विषय आहे जो आपण पुढच्या काही भागांमध्ये पाहणार आहोत.
बरोबर.
तर हे सुद्धा अत्यंत गरजेचं आहे. दुसरं, राष्ट्रीय स्थिरतेसाठी एक शस्त्र म्हणून आजकाल आपल्याला माहिती आहे की युद्ध होत आहेत, भूकंप होत आहेत, खूप सारा पाऊस पडतोय, बरेचसे म्हणजे प्रॉब्लेम्स चालू आहेत. तर या केसमध्ये आपल्याला साठवणुकीचं अत्यंत महत्त्व आहे. त्यामुळे राष्ट्रीय स्थिरताही त्यावर डिपेंड आहे. दुसरं, शेतकऱ्यांचं आर्थिक सबलीकरण हा अत्यंत जिव्हाळ्याचा प्रश्न आहे. आपल्याला माहिती आहे त्याशी निगडीत कर्जमाफी आणि हा सगळा विषय. साधारण राज्यामध्ये 75,000 कोटीचं कर्ज वाटलं जातं पीक कर्जाच्या स्वरूपामध्ये. त्याच्यामध्ये आणखी वाढ होण्याची सुद्धा शक्यता आहे पुढील काळामध्ये. परंतु हे कर्ज फेडण्यासाठी सुद्धा जी कसरत करावी लागते शेतकऱ्यांना, तर त्यासाठी हे गोदाम हा अत्यंत साठवणुकीचा एक पर्यायी भाग असणार आहे की ज्याच्यामध्ये शेतकऱ्यांनी पार्टिसिपेट होणं गरजेचं आहे. त्यानंतर आकस्मिक परिस्थितीत राखीव ठेवणे, म्हणजे आता ह्या तुम्हाला सांगितलं की भूकंप किंवा युद्धजन्य परिस्थिती आता खूप चालली आहे, तर या परिस्थितीमध्ये आपल्याला अशा प्रकारची गोदामं मोठी मोठी बांधून किंवा त्याच्यामध्ये साठवणूक करून आपली देशाची अन्नसुरक्षा अबाधित ठेवणं गरजेचं आहे. त्यामुळे साठवणुकीचं महत्त्व तर हे आपल्या इकॉनॉमीमध्ये एक अविभाज्य भाग आहे.
तर हे खूप छान सांगितलं तुम्ही की साठवणुकीचं जे महत्त्व आहे ते सध्या स्थितीमध्ये खूप महत्त्वाचं आहे. आपण आता बघूयात की कृषी क्षेत्रात धान्य साठवणूक कोणकोणत्या प्रकारे केली जाते, तसंच धान्य साठवणुकीसाठी कोणत्या पायाभूत सुविधांचेही पर्याय उपलब्ध आहेत याच्याविषयी माहिती द्यावी.
बरोबर. तर मी मागाशी सांगितलं की धान्य साठवणुकी दोन प्रकार आहे. एक तर पारंपरिक पद्धतीने पहिली आपली साठवली जायची, जसं की बांबूच्या कणग्या असायच्या, मातीच्या वगैरे कोठार आपण बांधलेली असायची. काही वेळेला खड्ड्याची सुद्धा पद्धत असायची, म्हणजे खाली जमिनीमध्ये खड्डा करून त्याच्यामध्ये धान्य साठवलं जायचं आणि त्याला कोणते औषध वगैरे फवारलं जात नव्हतं, तरी ते एकदम व्यवस्थित राहायचं. मॉडर्न टेक्निकमध्ये तुम्ही बघितलं तर साठवणुकीचे प्रकार एक तर गोदाम आहे, त्याच्यानंतर कव्हर अँड प्लिंथ म्हणून एक येतं की नुसतं एक फाउंडेशन बांधायचं आणि त्याच्यावर धान्य साठवून ते झाकून ठेवायचं, किंवा खूप सारं धान्य उत्पादन झालं तर गोदाम बांधायला किमान 1 ते 1.5 वर्षाचा कालावधी जातो. तर हे सोपी पद्धत आहे कॅप आणि ही, पण ती टेम्पररी आहे. त्यानंतर तुम्ही सायलो ऐकला असेल की सायलो म्हणजे ज्या ठिकाणी प्रोसेसिंग होतं, धान्यावर प्रक्रिया होते, अशा ठिकाणी सायलो उभारले जातात. तर 5-5 हजार, 10-10 हजार मेट्रिक टनाचे मोठे मोठे सायलो उभारले जातात, ज्याच्यामध्ये FCI सध्या कार्यरत आहे, MSWC म्हणजे वखार महामंडळ, अन्न महामंडळ हे सर्व याच्यामध्ये कार्यरत आहेत. अशा प्रकारचे हे दोन प्रकारचे धान्य साठवणुकीचे पर्याय उपलब्ध आहेत. आता याच्यामध्ये सध्या पायाभूत सुविधा ज्या म्हटल्या जातात ते कोण कोण करतं, तर पहिल्या नंबरला FCIचं मी नाव घेतलं होतं की अन्न महामंडळ. तर अन्न महामंडळाचं खूप मोठं काम आहे देशभरामध्ये. त्यानंतर सेंट्रल वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन, केंद्रीय वखार महामंडळ. तर केंद्रीय वखार महामंडळाच्या माध्यमातून सुद्धा आपलं हे जे 353.96 मेट्रिक टन जे धान्य तयार होते त्यातला पण साधारण 30 ते 40% धान्य साठवलं जातं. कारण आपण 80 कोटी जनतेला जे धान्य पुरवतोय रेशन कार्ड किंवा स्वस्त धान्य स्वरूपात, की जे आत्ता सध्याची अजून सर्वे जर झाला तर एवढी आवश्यकता नाही आहे खरोखर, कारण 25 एक कोटी जनता आता अशा लेवलला आली की त्यांना ह्या स्वस्त धान्याची गरज नाही आहे. त्यामुळे त्याच्यावर सरकारने लवकर सर्वे करून जर ते केलं तर आणखी आपल्याला धान्य साठवणुकीची गरज लागणार तर आहेच. तर त्यानंतर स्टेट वेअरहाऊसिंग कॉर्पोरेशन आहे. जसं आपलं महाराष्ट्र राज्य वखार महामंडळ आपल्या इकडे राज्यामध्ये सर्वात मोठं महामंडळ देशातलं आहे आणि साधारण त्यांची जी कॅपॅसिटी 24-24.5 लाख मेट्रिक टनाची आहे. त्याच्यानंतर बुलढाणा अर्बन सारखी संस्था जी 9 लाख मेट्रिक टनावर कार्यरत आहे. तर ही MSWC ही शासकीय यंत्रणा आहे. त्यानंतर स्टेट सिव्हिल सप्लायज, जे मी मगाशी सांगितलं 80 कोटी जनतेला आपण धान्य वाटतो, तर ते महसूल यंत्रणा किंवा स्टेट सिव्हिल सप्लायज यांच्या माध्यमातून त्यांची सुद्धा धान्य साठवणुकीची गोदामं आहेत. कॉपरेटिव्ह सेक्टर, सहकार क्षेत्रामध्ये बरीचशी गोदामांची बांधणी झालेली आहे. त्याच्यामध्ये विविध कार्यकारी संस्था ज्या आहेत त्यांचं 21,059 असा आकडा आहे टोटल, पण साधारण 4-5 हजार संस्थांकडे गोदामं आहेत. आणि केंद्र सरकारनं world largest grain storage structure, ज्याला जगातील सर्वात मोठी धान्य साठवणूक योजना म्हणून नाव दिलेलं आहे, तर ती सुद्धा सध्या मी सांभाळतोय आपल्या महाराष्ट्र सहकार विकास महामंडळामध्ये, ज्याच्यामध्ये जे मंगेश तिटकरे साहेब आणि तावरे साहेब जे आयुक्त आहेत, त्याचबरोबर सुरोज साहेब जे ॲडिशनल रजिस्ट्रार आहेत, तर ते हे मोठ्या स्किलफुली कौशल्यपूर्ण पद्धतीने ही योजना सांभाळतात की ज्याच्यामध्ये राज्यातील 3 ते 4 हजार ज्या काही विविध कार्यकारी संस्था आहेत त्यांच्याकडे गोदामांची निर्मिती होईल. त्यातली निरपिंगळासारखी एक संस्था खूप सुंदर पद्धतीनं धान्य साठवते, गोदाम पावती योजना राबवते आणि त्याच्यातून ते साधारण वर्षाला 27 ते 28 लाख रुपये उत्पन्न मिळते की ज्याचं डिव्हिडंड स्वरूपात पुन्हा शेतकऱ्यांकडे शेतकऱ्यांचाच पैसा राहतोय. तर हे कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये काम चालू आहे. आणि प्रायव्हेट सेक्टरचं बघितलं तर बुलढाणा अर्बन सारख्या संस्था आहेत किंवा कोलॅटरल मॅनेजमेंट एजन्सी, जो अजून वेगळा टॉपिक होऊ शकेल.
बरोबर. सर, धान्य साठवणुकीसाठी तुम्ही पारंपरिक प्रकारही सांगितला आणि वैज्ञानिक पद्धत ही सांगितली. तर वैज्ञानिक पद्धतीमध्ये धान्य साठवणूक जेव्हा आपण करतो तर त्याच्यामध्ये धान्याची जी काळजी आहे ती कशी घेतली जाते?
बरोबर. आता आज तुम्ही पाहाल की आपल्या घरचं जरी उदाहरण घेतलं की आता आपण जे धान्य घरी आणतो, साठवतो, त्याच्यामध्ये कडधान्य असतील किंवा इतर काही धान्य असतील, इमिजिएट आणल्या आणल्या 8 ते 10 दिवसामध्ये त्याच्यात लगेच पाकळ्या उडणं किंवा त्याला किडे लागणं असं वगैरे सगळ्या गोष्टी होतात. पण ही जी मागाशी मी लिस्ट आउट तुम्हाला सांगितली की FCI, CWC, MSWC, हे जे मी तुम्हाला यादी सांगितली सगळी 6 प्रकारांची, तर त्याच्यामध्ये जे धान्य साठवलं जातं, तुम्ही 2-3 वर्षांनी जरी गेलात तरी तिथे तुम्हाला एकही किडामुंगी फिरताना दिसणार नाही. स्वच्छता प्रचंड असते. 2-2, 3-3 वर्ष तुमचं धान्य एकदम उत्तम प्रकारे साठवलं जातं. तर ह्या वेगवेगळ्या टेक्निक्स आहेत आणि काही वेळेला ते स्वतः ते मॅनेज करतात किंवा मग थर्ड पार्टी एजन्सीला ते सांभाळायला देतात. आता वैज्ञानिक पद्धतीने धान्य साठवणूक कशी घ्यावी, करावी हे अत्यंत महत्त्वाचं आहे. बऱ्याच वेळेला आता काय झालं की लोक सगळीकडे धान्य आता फ्रीजमध्ये ठेवायला लागले, जेणेकरून फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे एक सर्टन टेम्परेचरला किडामुंगी त्याला लागत नाही किंवा किडे होत नाहीत, त्यामुळे ते हे राहतं. त्या पद्धतीनेच आता बरेचसे कोल्ड स्टोरेजेस सुद्धा डेव्हलप होत आहेत की ज्याच्यामध्ये हे आता धान्य साठवलं जाते. मग जेणेकरून ह्या वेअरहाऊसेसमध्ये जो फ्युमिगेशन वगैरे प्रकार आहे तर तो टाळला जातो, जेणेकरून आपलं जे हेल्थ आहे किंवा तिथून पुढे ऑर्गॅनिक आणि ह्या गोष्टींवर सगळं भर देतोय, तर ते सगळं पाळलं जातं. परंतु ते कॉस्टिंग वाईज सुद्धा थोडं महाग जरी असलं तरी सुरक्षित आहे.
तर वैज्ञानिक पद्धतीने काळजी घेताना सर्वात महत्त्वाचं की ज्यावेळेला धान्य गोदामात येतं तर गोदामात आल्यानंतर त्याचे पहिलं धान्य स्वच्छ आणि साफ म्हणजे प्रतवारी केली जाते आणि मग ते पॅकिंग केलं जातं. त्यानंतर गोदामामध्ये काय होतं की पूर्ण क्लिनिंग केलं जातं, सगळं फ्युमिगेशन केलं जातं, जेणेकरून सर्व तिथे काही किडे मुंग्या वगैरे असतील तर त्या मारल्या जातील आणि फंगस वगैरे असेल तर ते जाईल. तिथे पहिलं डनेज म्हणून एक प्लास्टिकचा कागद अंथरला जातो आणि त्याच्यावर ह्या गोण्या एकावर एक ठेवल्या जातात. साधारण 12, 14 किंवा मग 22 अशा लेयर्सवर त्या गोण्या साठवल्या जातात आणि ज्या साधारण धान्यावाईज ते फ्युमिगेशन त्याला केलं जातं. म्हणजे समजा सोयाबीन असेल तर सोयाबीनला काय फार लगेच फ्युमिगेशनची गरज नाही, 2-2 वर्षे त्याला काय होत नाही. पण आता इथून पुढच्या काळामध्ये सोयाबीनला सुद्धा किडे मुंगे लागणं सुरू झालेलं आहे. तर त्याच्यावर मग तो प्लास्टिकचा कागद एका सर्टन mmचा टाकून त्याच्यामध्येच ते फ्युमिगेशन केलं जातं. पण त्याचं पण प्रमाण असं असतं की एक सर्टन मिलीग्रॅम वगैरे ते वापरलं जातं, अदरवाईज जास्त वापरलं तर ते खराब होऊ शकतं. दुसरं हे वैज्ञानिक पद्धतीच्या प्रकारामध्ये दुसरा प्रकार आहे की कोणत्या धान्याला किती फ्युमिगेशन करायचं हे सुद्धा त्याच्यामध्ये ठरलेलं असतं. त्यानंतर क्लिनिंग ग्रेडिंग मशीनमध्ये सुद्धा कोणत्या लेवलला कुठली चाळणी वापरली जाते हे बघितलं जातं.
अच्छा.
आता सर्वात महत्त्वाचं धान्य साठवणूक केल्यानंतर त्याची सुरक्षितता हा तितकीच महत्त्वाची आहे. त्यामुळे त्याचं विमा उतरवला जातो. त्या विमा उतरवल्यानंतर त्या गोदामाचा सुद्धा विमा उतरवला जातो. त्यामुळं धान्य साठवणूक करताना वैज्ञानिक पद्धतीमध्ये हे सुद्धा प्रकार पाहिले जातात. दुसरी गोष्ट, कुठल्या धान्याला कुठल्या प्रकारची थप्पी लागते. म्हणजे साधारण तुम्ही सोयाबीन घेतलं तर त्याला 6 ते 7च लेअर असले किंवा जास्तीत जास्त 10 लेअर असले तर त्याचं उगवण क्षमता टिकून राहते. तशा प्रकारे प्रत्येक धान्याची तशी वेगवेगळी पद्धती असते, त्या पद्धतीने ते साठवणूक केली जाते.
तर वैज्ञानिक पद्धतीने धान्य साठवणूक विषयीची खूप छान माहिती सर तुमच्याकडून आम्हाला मिळाली. सर, काही शेतकऱ्यांना मिळून समजा त्यांच्याकडे एक जागा चांगली उपलब्ध आहे तर तिथे गोदाम उभारणी करायची असेल तर ती त्यांनी कशी करावी आणि त्यासाठी किती जागेची आवश्यकता असते?
माझं पहिलं सजेशन असेल, सूचना असेल की सर्व शेतकऱ्यांनी सुरुवातीला मी जी मागाशी 5 ते 6 नावं घेतली तर तिथे धान्य साठवणं आवश्यक आहे, जेणेकरून धान्य साठवणुकीसाठी आपण घरामध्ये जे धान्य साठवतोय किंवा आपल्या शेतामध्ये जे धान्य साठवतोय तिथे त्याची काही सुरक्षितता राहीलच असं नाही आहे. उंदीर, घुशी, किडामुंगी वगैरे ह्या सर्व गोष्टी असतात. वैज्ञानिक पद्धतीने धान्य साठवताना जी गोदाम उभारली जातात ही साधारण 3 फुटाच्या वरच त्याची हाईट असते, जेणेकरून जे उंदीर घुशी त्यांना 3 फूटपेक्षा जास्त उडी मारता येत नाही.
बरोबर.
त्याच्यामुळे तो सायंटिफिक साठवणुकीचा एक प्रकार आहे. तर गोदाम उभारणी करताना साधारण तुम्ही बघितलं तर कॉस्टली अफेअर आहे, म्हणजे साधारण कॉस्टली विषय आहे, जास्त पैसे लागतात. 1000 मेट्रिक टनाचं गोदाम बांधलं तर गोदाम व्यवसाय परवडतो असं एक जनरली गणित आहे. तर 1000 मेट्रिक टन गोदाम बांधण्यासाठी साधारण 1 कोटी 20 लाखाचा त्याला फंड लागतो आणि शासनाच्या काही एवढ्या योजना नाही आहेत की ज्याच्यामध्ये त्याला फार मोठी सबसिडी मिळेल. तर साधारण तुम्ही 250 मेट्रिक टन ते 1800 मेट्रिक टनापर्यंत जर गोदामाचे एस्टिमेट्स पाहिले, वखार महामंडळाच्या वेबसाईटवर, संकेतस्थळावर हे सगळे उपलब्ध आहेत, तर साधारण 250 मेट्रिक टनाच्या गोदामाला तुम्हाला 3 ते 4 गुंठे जागा लागते. आणि 1000 मेट्रिक टनाचं गोदाम जर बांधायचं असेल तर त्याला 6 गुंठे कन्स्ट्रक्शन लागतं, परंतु जागा 12 ते 15 गुंठे लागते. म्हणजे 15 गुंठ्यामध्ये बांधकाम जरी 5 ते 6 हजार स्क्वेअर फूट होणार असेल तरी आजूबाजूला गाडी फिरली पाहिजे. WDRE नावाची संस्था आहे की जी प्रमाणित गोदामं बांधली तर त्याला प्रमाणीकरणचं सर्टिफिकेट देते.
तर ते घ्यायचं असेल आणि मग बँकांमध्ये तुम्हाला व्यवसाय सुरू करायचा असेल तर WDRच्या नॉर्म्सनुसार गोदाम बांधणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुम्हाला 15 गुंठे जागा आणि 6000 स्क्वेअर फुटाचं गोदाम आणि 1000 मेट्रिक टनाची कॅपॅसिटी असं गणित तुम्ही वापरलं तरच ते उत्तम गोदाम होऊ शकेल.
करायचं. सर, जसं तुम्ही म्हणालात की म्हणजे एक चांगलं कॅपिटल असणं हे गरजेचं आहे शेतकऱ्यांकडे गोदाम उभारणीसाठी, तर याच्यासाठी काही योजना आहेत का शासकीय? आणि गोदाम पावती योजना याच्याविषयी आपण ऐकत असतो, तर हे नेमकं काय आहे आणि सद्यस्थितीत ही योजना कोणामार्फत राबवली जात आहे याच्याविषयी सांगावं.
राबवले जाते. करेक्ट. गोदाम पावती योजना हा अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. ॲक्च्युली बार्टर एक्सचेंज हा आपला जुना विषय, म्हणजे आपण पहिलं धान्याच्या बदल्यामध्ये काही वस्तू खरेदी करायचो, तर विनिमय जो आहे तो वेगवेगळ्या पद्धतीनं डेव्हलप होत गेला.
बरोबर.
तर सद्यस्थितीमध्ये गोदाम पावती योजना हा कन्सेप्ट असा आहे की शेतकऱ्यामध्ये जनजागृती आणि कर्ज तारण किंवा वित्त पुरवठा याबद्दलचं मार्गदर्शनाचा अभाव आहे. म्हणजे गोदाम पावती हा विषय शेतकऱ्यांना नवाच आहे.
बरोबर.
त्याच्यामध्ये व्यापारी खूप पुढच्या स्टेजवर पोचलेले आहेत. तुम्ही वखार महामंडळाचा टोटल ॲन्युअल रिपोर्ट त्याचं बघितलं, टोटल कॅपॅसिटी बघितली तर साधारण 80 ते 85% त्यांची गोदामं भरलेली असतात आणि त्याच्यातली 50% गोदामं जी आहेत ही व्यापारी आणि शेतकऱ्यांनी भरलेली असतात. पण शेतकऱ्यांचं प्रमाण आता 5% होतं, त्याच्यातलं आता हे 7-8% पोहोचलं आहे आणि व्यापाऱ्यांचं 30 ते 32% धान्य साठवलं जातं.
हो.
म्हणजे साधारण महाराष्ट्रामध्ये 1.5 कोटीच्या वर शेतकरी आहेत, त्याच्यात विषय घेतला 50,000 शेतकरी समजा असं गृहीत धरू की शुगर केन वगैरे लावतायत, पण उरलेले 1 कोटी शेतकऱ्यांमध्ये धान्य आणि ह्या गोष्टी सगळ्या आहेत. तर त्यांचं जर साठवणुकीचं प्रमाण बघितलं तर एकदम निग्लिजिबल आहे.
बरोबर.
त्याच्यामुळे त्यांच्यामध्ये जनजागृती होणं गरजेचं आहे. धान्य नंतर ते जिथं माल उत्पादित करतात तिथं सुद्धा गोदामं पाहिजेत, अदरवाईज माल एका ठिकाणी गोदाम 20-25 किलोमीटरवर, मग त्यामुळे शेतकरी एवढे लांब जात नाहीत.
बरोबर. अवघड.
त्याचबरोबर शेतकऱ्याला काय होतं की जेव्हा धान्य पिकवल्यानंतर काढणीचा वेळ येतो त्यावेळेला नेमके सणासुदी चालू होतात, पोळा असतो, दिवाळी येते, मग त्या वेळेला पैशाची गरज असते, काही उधारी त्यांनी घेतलेली असते तुमच्या कृषी सेवा केंद्रांकडून खत औषधे बियाणे घेण्यासाठी वगैरे, तर ते देणं असतं आणि नेमकं त्यावेळेला बाजारभाव पडतात.
बरोबर. बरोबर.
कारण मागणी आणि पुरवठा याचा तुम्हाला विषय माहिती की ज्यावेळेला पुरवठा जास्त असतो त्यावेळेला मागणी कमी असते आणि दर कोसळतात आणि त्याच वेळेला शेतकऱ्याला पैशाची गरज असते.
बरोबर.
मग अशा वेळेला हा एकदम चांगला पर्याय गोदाम पावतीचा की जो सद्यस्थितीमध्ये वखार महामंडळाच्या माध्यमातून, बुलढाणा अर्बन सारख्या संस्थेच्या माध्यमातून राबवला जातोय.
हो.
तर वखार महामंडळाची जी गोदामं आहेत ती उत्तम आहेत, अनुभवातून मी सांगतो. आणि त्याच्यामध्ये जर शेतकऱ्यांनी धान्य साठवलं आणि हा जो मागणी पुरवठ्याचा जो खेळ आहे आणि प्राइस मॅपिंग किंवा अचानक बाजारपेठेमध्ये दर वाढणं कोसळणं ह्या सगळ्या बाबींमध्ये जर तुम्हाला इन्व्हॉल्व्ह व्हायचं असेल आणि चांगला फायदा घ्यायचा असेल आपल्या धान्यासाठी किमतीचा, तर तुम्ही वखार महामंडळाच्या गोदामाला प्रेफरन्स द्यावा.
बरोबर.
त्याच्यामध्ये काय होणार आहे की तुम्हाला गोदाम पावती योजना राबवण्यासाठी मार्गदर्शन सुद्धा होतं. आम्ही महाराष्ट्र सहकार विकास महामंडळामार्फत गेल्या 4 वर्षापासून वखार महामंडळासोबत कार्यशाळा घेत आहोत, जिथे 100 ते 150 शेतकऱ्यांना बोलून हे सगळं समजून सांगतोय. त्यामुळे गोदाम पावती योजना काय आहे तर हे सांगितलं मी तुम्हाला, वखार महामंडळामार्फत राबवली जाते. परंतु ती गोदाम पावती योजना अशी आहे की तुमच्याकडे एकदा धान्य पिकलं आणि तुम्ही ते काढल्यानंतर त्याला चांगलं वाळवून जर साठवायला घरात ठेवलं तर ते घरात ठेवण्याऐवजी किंवा शेतात एखादं शेड मारून ठेवण्याऐवजी जर तुम्ही ते वखार महामंडळाच्या गोदामामध्ये नेलं तर त्याचं टोटल व्हॅल्युएशन त्या दिवशीच्या बाजाराच्या किमतीनुसार केलं जातं आणि त्याची 70% किंमत जी आहे, फॉर एक्झाम्पल तुम्ही 1 लाखाचं धान्य घेऊन गेलात तर 70% त्याचं व्हॅल्युएशन पकडलं जातं, म्हणजे 70,000 रुपये.
अच्छा. अच्छा.
आणि ह्या 70,000वर तुम्हाला कर्ज हवं असेल तर कर्ज दिलं जातं.
वा.
मग ते धान्य साठवताना तुम्हाला एक पावती दिली जाते, त्याच्यावर तुम्हाला जर कर्ज हवं असेल तर ते सुद्धा त्याच वेळेला विचारलं जातं. आणि वखार महामंडळाकडे आता एवढी चांगली सुविधा झालेली आहे की त्यांनी सॅप सिस्टम डेव्हलप केली आहे, ब्लॉकचेन टेक्नॉलॉजी डेव्हलप केलेली आहे की ज्याच्या माध्यमातून तुम्हाला एका तासात किंवा फार तर फार एका दिवसामध्ये डायरेक्ट तुमच्या खात्यामध्ये कर्ज उपलब्ध होतं. त्याच्यामुळे वखार पावती योजना म्हणजे काय, तर तुम्ही जेवढं धान्य पिकवलंय त्याचं व्हॅल्युएशन करून त्याच्या 70% कर्ज तुम्हाला हवं असल्यास देणं, नसेल तर ते तसंच साठवणं. आणि जर तुम्ही सातबारा दाखवला, सातबाऱ्यानुसार जर तुमचं ते धान्य असेल तर जे काय साठवणुकीचा खर्च आहे त्याच्यामध्ये 50% अनुदान देणं किंवा सूट देणं, जेणेकरून एका पोत्याला साधारण 6 ते 7 रुपये खर्च येतो, तर ते तुम्हाला 3 ते 3.5 रुपये पडतं. आता तुम्ही बघितलं की चहाचा एक कप विकत घेतला तर 10 रुपये खर्च आहे आणि इथं तुमचं धान्य महिनाभर साठवायचं आहे 3-3.5 रुपयामध्ये. शिवाय त्याला विमा संरक्षण असणारे, गोदामाला विमा संरक्षण असणारे, तिथलं ऑपरेशन्स असणारे, त्याला रोजच्या रोज किंवा 15 दिवसांनी फवारणी होणार आहे. जसं तुम्ही धान्य दिलं तेवढंच धान्य तुम्हाला त्याच क्वालिटीचं मिळणार आहे. तर हे सगळं 3 ते 3.5 रुपयामध्ये कुठेच मिळणार नाही. तर त्यामुळे गोदाम पावती योजना ही वखार महामंडळ, बुलढाणा अर्बन सारख्या संस्था राबवतात, तर त्यांच्यामार्फत तुम्ही त्याचा फायदा घेणं गरजेचं आहे.
सर, हे छान सांगितलं तुम्ही. गोदाम पावती योजना ही खरं तर काळाची गरज आहे आणि याचा शेतकऱ्यांना फायदा होऊ शकतो बऱ्यापैकी. सर, यामध्ये गोदाम पावती योजना व्यवसाय जर का कोणाला सुरू करायचा असेल तर ते कसं करू शकतील?
खूप चांगला आपण प्रश्न विचारला, कारण गोदाम पावती योजना हा व्यवसाय असू शकतो हे अजून लोकांना माहितीच नाही. त्यांना वाटतं वखार महामंडळच हा विषय फक्त करू शकतं, बुलढाणा अर्बन सारख्या संस्था, पतसंस्थाच करू शकतात, तर असं काही नाही आहे. वैयक्तिक शेतकरी सुद्धा हे व्यवसाय सुरू करू शकतो. त्याने जर तसा अभ्यास केला आणि त्या पद्धतीने जर त्याने काम करायला चालू केलं तर तो नक्की करू शकतो. त्यानंतर शेतकरी उत्पादक कंपन्या, की आता या पुढच्या काळामध्ये गेल्या आम्ही जे पाहतोय गेल्या 10 ते 15 वर्षामध्ये राज्यामध्ये 10,000पेक्षा जास्त शेतकरी उत्पादक कंपन्या तयार झाल्या, देशामध्ये 25 ते 30 हजार शेतकरी उत्पादक कंपन्या तयार झाल्यात. शेतकरी उत्पादक कंपन्या म्हणजे काय, तर शेतकऱ्यांचा एक ग्रुपच आहे त्या क्लस्टर एरिया म्हणजे त्या त्या एरियामध्ये तेवढा. तर त्या सगळ्यांचं धान्य जर साठवून एका जागी त्यांनी एका गोदामामध्ये ठेवलं तर त्याच्यावर वखार पावती योजना त्यांना करता येईल, जेणेकरून end to end supply chain किंवा पुरवठा साखळी ज्याला म्हटलं जातं तर ती तिथे मेंटेन होईल आणि शेतकऱ्यांचा पैसा शेतकऱ्यांकडे राहण्यासाठी गोदाम पावती हा व्यवसाय जर शेतकरी कंपनी आणि सहकारी संस्थांनी सुरू केला तर नक्कीच त्याचा त्यांना फायदा होणार आहे. त्यामुळे बाजार समितीला एक पर्यायी बाजारपेठ निर्माण होणार आहे या गोदाम पावती व्यवसायाच्या माध्यमातून. त्यामुळे गोदाम पावती व्यवसाय हा वैयक्तिक शेतकरी, सहकारी संस्था, शेतकरी उत्पादक कंपन्या, महिला बचत गट आणि त्यांचे फेडरेशन आणि प्रायव्हेट कंपन्या, शिवाय शासकीय कंपन्या हे सर्वजण करू शकतात. तो व्यवसाय सुरू करण्यासाठी पहिल्यांदा तुम्हाला एक गोदाम बांधावं लागेल सायंटिफिक पद्धतीनं. आपलं जिल्हा उपनिबंधक कार्यालय आहे जिल्ह्याच्या ठिकाणी असते, त्यांच्याकडून तुम्हाला त्याचं परवाना घ्यावा लागेल गोदामाचा. गोदाम परवाना घेतल्यानंतर तुम्हाला बँकेला अप्रोच व्हावं लागेल. बँकेला अप्रोच ह्याच्यासाठी व्हायचं की तुम्ही जे धान्य साठवणार आहे त्याच्यावर जर कोणाला कर्ज हवं असेल तर तुम्हाला कर्ज देण्यासाठी बँकच मदत करू शकते. दुसरं, बँक जर मदत करत असेल तर बँक पहिलं तुम्हाला WDRAचं लायसन मागते, तर तुम्हाला पहिलं WDRA accredited गोदाम करावं लागेल. WDRAने प्रमाणित केलेलं वेअरहाऊस डेव्हलपमेंट रेग्युलेटरी ऑथॉरिटी ही 2007ला कायदा हा आला आणि 2010ला ती यंत्रणा सुरू झाली. त्यांच्यामार्फत देशभरातील सर्व गोदामांचं प्रमाणीकरण केलं जातं आणि एकदा ते प्रमाणीकरणाचं सर्टिफिकेट भेटलं की बँक त्याच्यामध्ये तुम्हाला फायनान्स देऊ शकते.
त्यामुळे तुम्हाला सुरुवातीला गोदाम उभारणी, त्यानंतर गोदाम परवाना जिल्हा उपनिबंधक कार्यालयाकडून, त्यानंतर WDRचा परवाना आणि दुसरं बँकेशी लिंकेज, ह्या चार गोष्टी तुम्ही केल्या तर तुम्हाला गोदाम पावती व्यवसाय हा सुरू करता येऊ शकतो.
बरोबर. हो. सर, काही सक्सेस स्टोरी आहेत का, काही यशोगाथा आहेत की शेतकऱ्यांना?
हो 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 यशोगाथा आता त्या निर्माण होत आहेत.
हं, हं.
म्हणजे जर शासकीय लिस्टमध्ये बघितलं तर तुम्हाला वखार महामंडळ तर करतच आहे.
हं, हं.
म्हणजे लाईव्ह एक्झाम्पल आहे आपल्याकडे.
बरोबर.
जिल्ह्याच्या ठिकाणी तुम्ही एंट्रन्स किंवा एक्झिटला कुठल्याही गेलात तर तुम्हाला गोदाम सापडेलच तिथे वखार महामंडळाचं.
हं, हं. बरोबर.
साधारण राज्यामध्ये 1250-1300 त्यांची गोदामं आहेत आणि 200-225 केंद्र आहेत.
हं. बरोबर.
म्हणजे एका केंद्रामध्ये 3 ते 4 गोदामं असतात.
हं, हं.
तर शासकीय यंत्रणेकडनं ते एक सक्सेसफुल एक्झाम्पल आहे, देशामध्ये नंबर 1चं एक. दुसरं म्हणजे जर तुम्ही प्रायव्हेटमध्ये गेलात तर विविध CMA collateral management agencies आहेत की ज्यांची लाईव्ह एक्झाम्पल्स आहेत की जे या अशा योजना राबवतात. त्याच्यामध्ये 22 ते 23 कंपन्या आहेत की ज्या वखार पावती योजना राबवतात. तिसरं जे आहे कॉपरेटिव्ह सेक्टर. तर कॉपरेटिव्ह सेक्टरमध्ये तुम्ही पाहाल तर नेरपिंगळाई ही राज्यातली एकमेव संस्था आहे की ती साधारण 6,500 मेट्रिक टनापर्यंत त्यांची साठवणूक क्षमता झालेली आहे आणि त्याच्यामध्ये दरवर्षी 27 ते 30 लाख रुपये ते वखार पावती योजनेतून मिळवतात.
वाह!
त्यामुळे मोर्शी तालुका, मोर्शी जिल्हा अमरावती या ठिकाणी आपल्याला हे नेरपिंगळाई नावाचं गाव आहे, तिथे तुम्हाला हे पाहायला मिळेल. त्याच्या व्यतिरिक्त आणखी काही कॉपरेटिव्ह सोसायटी आहेत. आता शेतकरी उत्पादक कंपन्यांनी सुद्धा त्याच्यात सुरू केलेलं आहे, तर त्यांची पण बरीचशी आता उदाहरणं पुढे येत आहेत.
हं, हं. बरोबर. वाह! सर, गोदाम पावती योजना हा व्यवसाय म्हणून शेतकऱ्यांनी सुरू करायला काही हरकत नाही, याच्याविषयीची खूप छान माहिती सर तुम्ही आम्हाला दिली. आपण वेळेअभावी आपण आपल्या मुलाखतीच्या शेवटाकडे वळतोय. तर सर, जाता जाता मला तुम्हाला विचारायचं आहे की सध्याचा येणारा जो काळ आहे, पुढचे जे 10 वर्ष आहेत ते आपण नेहमी म्हणतो की प्रोसेसिंगचे आहेत आणि शेतकरी उत्पादक कंपनी आणि कोऑपरेटिव्ज याच्यामध्ये खूप मोठा हातभार जो असणार आहे तो त्यांचा असणार आहे. तर आपल्या एकतर राज्यामध्ये हे बरेच आहेत शेतकरी उत्पादक कंपनी आणि शेतकरी संस्थाही, कोऑपरेटिव्ह संस्था, तर यांना तुम्ही काय मार्गदर्शन कराल, काय सांगाल? आणि दुसरं तसंच की युवा उद्योजक आता आपल्याकडे कृषी उद्योजक जे आहेत ते बऱ्या प्रमाणामध्ये वाढत आहेत, तर त्यांनाही गोदामाशी रिलेटेड काय एक माहिती द्याल, काय संदेश द्याल, याच्याविषयी सांगा सर.
तर शेतकरी उत्पादक कंपनीतील संचालक मंडळी, सहकार क्षेत्रातील सहकारी संस्थेची संचालक मंडळी आणि युवा उद्योजक यांनी प्राधान्यानं प्रक्रिया उद्योगाकडे पहिल्यांदा वळलं पाहिजे. तर प्रक्रिया उद्योगाकडे वळण्यापूर्वी जर संस्थात्मक विचार केला या दोन भागातला, म्हणजे सहकारी संस्था आणि शेतकरी कंपनी, तर यांनी प्राधान्यानं आता खूप मोठ्या प्रमाणावर गोदामं उभारली आहेत आणि त्या गोदाम उभारल्यानंतर त्यांचा एकच विषय असतो की आपण आता हे गोदाम भाड्यानं देऊया.
हं, हं.
तर भाड्यानं देण्याऐवजी त्यांना माझं सांगणं राहील की गोदाम पावती व्यवसाय हा आता इंटरनॅशनल लेवलचा विषय झालेला आहे.
बरोबर. हं, हं. बरोबर.
मध्य आशिया आणि युरोपियन कंट्रीजमध्ये हे खूप मोठ्या प्रमाणामध्ये आता याच्यावर कामकाज सुरू आहे. वर्ल्ड बँक त्याच्यावर खूप प्राधान्यानं लक्ष देत आहे. वर्ल्ड बँकेने महाराष्ट्रामध्ये सहकारी संस्थांसाठी, शेतकरी कंपन्यांसाठी हा मोठा विषय घेऊन आलेले आहेत आणि अजूनही पुढच्या काळामध्ये ते वाढणार आहेत. त्यामुळे या सर्वांना माझा संदेश एकच राहील की तुम्ही गोदाम पावती योजना राबवा, गोदाम चांगल्या पद्धतीनं उभारणी करा, जे शासकीय पायाभूत सुविधा आहेत त्या गोदामांचा वापर करून तुम्ही प्रक्रिया उद्योगामध्ये जा.
जेणेकरून तुम्हाला ॲश्युअर्ड सप्लाय मिळेल आणि जे काही काही थोडे लोकच याच्यामध्ये मोठे होत आहेत, जे ट्रेडर असतील किंवा इतर यंत्रणा असेल, तर त्यांना सुद्धा तुम्हाला कॉम्पीट करता येईल. ज्यांचा त्यांचा रोल त्यांच्या त्यांच्या जागी बरोबर आहे. ट्रेडर हे चुकीचं करतात असं मी मुळीच म्हणणार नाही, ते ते त्यांच्या जागेवर बरोबर आहेत. परंतु सर्व लोकांनी व्यापारी पद्धतीनं शेती जशी करायची ठरवलेली आहे त्याच पद्धतीने ह्या तीनही घटकांनी व्यापारी पद्धतीने काम जर केलं तर तुमचा नक्कीच ह्याच्यामध्ये प्रगतीला कोणी अडथळा आणू शकत नाही. त्यामुळे गोदाम पावती योजना किंवा ज्याला वेअरहाऊस रिसिप्ट, धान्यतरण योजना किंवा वखार पावती योजना अशी वेगवेगळी नावं आहेत, तर हा पुढच्या प्रगतीच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचा आणि डेव्हलपमेंटचा मार्ग आहे.
वा, व्यावसायिक दृष्टिकोन ठेवावा हा एक महत्त्वाचा मोलाचा संदेश आज सरांनी आपल्याला दिलेला आहे. सर, या संपूर्ण मुलाखतीमध्ये तुम्ही वैज्ञानिक पद्धतीने धान्य साठवणूक कशी करावी, त्याची सद्यस्थिती काय आहे, तसंच देशाच्या प्रगतीमध्ये धान्य साठवणूक हे किती महत्त्वाचं आहे याच्यावर खूप छान माहिती आम्हाला दिली. तसंच गोदाम उभारणीचं महत्त्व आणि गोदाम पावती योजना याच्याविषयीची खूप छान माहिती आज आम्हाला तुमच्याकडून मिळाली. तर सर, तुम्ही आकाशवाणीच्या स्टुडिओमध्ये वेळात वेळ काढून उपस्थित होता, आमच्या सर्व शेतकऱ्यांचं खूप छान मार्गदर्शन केलं, तर त्याबद्दल आकाशवाणीतर्फे तुमचे खूप खूप आभार सर. धन्यवाद.
धन्यवाद सर.